या फोटो सेशन मध्ये यावं. इंजिनियर माणिकरावजी गिरगावकर साहेब,
संत रविदास महाराज की.
सर्व महिला मंडळाच्या कार्यकर्त्या.
नारायण वाघमारे. आज संत शिरोमणी गुरु रविदास महाराज यांची सहाशे अठ्ठेचाळीसावी जयंती आहे. तर आम्ही तरोडा नाका या भागातून भव्य शोभायात्रा काढणार आहोत आणि शिवनगर येथे त्याचं समारोप होणार आहे. तिथं महाभोजनाचा कार्यक्रम आहे. तर सर्व समाज बांधव आणि भगिनींना मी नम्र विनंती करते की त्यांनी या शोभायात्रेत सहभागी होऊन यात्रे.
एक निरा कृपया एक विनंती आहे, मी काय भाषण करायला आलो नाही, फक्त मी माझ्या नम्र निवेदन करण्यासाठी आलो. तर मनुष्य जन्म दुर्लभ आहे.
देतो मी, जय रविदास करतो, जय भीम करतो आणि सगळं समाज एकत्र येण्यासाठी मी एक चार पाच वर्षापासून माझं हे आहे की संकल्प आहे की सगळा समाज एका ठिकाणी आला पाहिजे. एक एका दिवस फक्त कोणतीही संघटना बाजूला ठेवून एक समाज म्हणून सगळ्यांनी करत आहेत, त्याचा काही परिणाम कुठं होणार नाही. समाज एक एकट्ठा होणार आहे. आज नाही तर उद्या तरी आमच्या संकल्प पुरा होईल. सगळ्याला जय रविदास करतो.
या रॅलीचं आजचं स्वरूप कसं असेल, काय मिरवणूक?
मिरवणुकीचं रूप आहे की बाबा सगळं शांततेत पार पडलं पाहिजे. तरोडा नाका इथून आमचे बुद्धविहारापासून जे रॅली निघणार आहे ते तरोडा नाका, भाग्यनगर, आनंदनगर मार्ग, महाराणा प्रताप चौक आपल्या मंदिरापर्यंत जाईल शिवनगरच्या. तिथं काही आमच्या मोठ्या व्यक्तीचं बोधन होईल आणि काही तिथं लंगरचा प्रोग्राम आहे, संपन्न होईल.
ऐसा चाहूं राज सब सदन को मिलना अन्न रोटी, सब सब बसे समान तो रविदास रहे प्रसन्न. म्हणजे एक समानतेची वागणूक दिलेली आहे. ज्या इसवी सन एकोणीसशे म्हणजे अकराशे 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 सणामध्ये जे संत रविदासांनी सं सं समतेचा विचार दिला आणि तो समतेचा विचार रुजला पाहिजे समाजामध्ये आणि समाजामध्ये एक उती प्रेरणा निर्माण झाली पाहिजे, अंधश्रद्धा दूर झाली पाहिजे, या उद्देशानं शिवानंद अण्णा जोगदंड यांच्या नेतृत्वाखाली ही जयंती आम्ही साजरी करत आहोत. ही जयंती इथून तरोडा नाका मार्गे आनंदनगर, आनंदनगर मार्गे शिवमंदिर या ठिकाणी जाईल. संत रविदास महाराजांच्या या ठिकाणी जाऊन ती समारोप होईल.